लग्न म्हणजे तेच आहे, एक परमिशन आहे की आता तुम्ही जगासमोर त्या माणसाची वाट लावू शकता आणि तेवढंच हक्काने प्रेम पण करू शकता.
तेजाचं लग्न त्याचीच भीती आहे.
पण मी अशी इकडे तिकडे बघता बघता तेजा दिसते आणि तेजा मला वास्तवात आणते, कारण तेजा तोंड असं असतं, ए जा ना, माझं असं होतंय, अरे हा माझ्या हा माझ्या आयुष्यातला एक कॉमेडी भाग होतो.
आ गई मैं, आ गई मैं वापस आ गई मैं, फिजिकली और मेंटली दोनों तरफ. थोडीफार ऍडजस्टमेंट तू स्टार्टिंगला कर, म्हणजे ती फॅमिली तुला समजून घेईल.
तेजाच्या आणि हर्षितच्या नात्यामध्ये अं, फारसा फरक नाही पडणार आहे अं, एका मंगळसूत्राच्या व्यतिरिक्त. आणि या म्हणायच्या वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही किंवा संसारात पड मग तुला कळेल, तर मग ते मी त्यांना करून दाखवेन की संसारात पडल्यानंतर सुद्धा बघा मी वेळ काढते तुमच्यासाठी.
येस. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम, पिंगा गर्ल्स माझ्यासोबत आहे आणि नेहमी त्या माझ्याकडनं पार्टी मागतात, पण आज मी त्यांच्याकडनं पार्टी मागायला आली आहे. सो कशा आहात?
मस्त.
येस. सो तेजाचं लग्न आहे, तर तेजा तुला बघून अजिबात असं वाटलं नाही की तू लग्न करतेस फायनली. आणि
मुळे तुला असं नाही वाटत की मी तेजा आहे.
<laughs> हे तर आहेच, पण मला सांग आता नवऱ्याचे किती हाल करणार आहेस?
ओ गॉड, ऑफिशियली हाल करू शकते आता. लग्न म्हणजे तेच आहे, एक परमिशन आहे की आता तुम्ही जगासमोर त्या माणसाची वाट लावू शकता आणि तेवढंच हक्काने प्रेम पण करू शकता.
येस. सो मला तुम्ही सांगा की भीती कोणाची वाटते लग्न झाल्यावर, तेजाची की तिकडे जाऊन कसं होईल, की तिच्या नवऱ्याची, की त्याचं आता कसं होणार आहे?
लग्नाचीच भीती वाटते. तेजाचं लग्न त्याचीच भीती आहे.
नाही, पण मला वाटतं तेजा लग्न करायला तयार झाली हे आताच सगळं आलं. त्याच्यामुळे I think तेजा आणि हर्षित इतका आयडियल संसार संसार करतील
ते आता हत्ती गेले शेपूट उरलाय.
ओ
आणि खूप आयडियल संसार करतील ते असं वाटतं.
आणि ज्यांच्याकडनं अपेक्षा नसते ना, तेच चांगलं करतात.
ओ सो ह्या मैत्रिणीकडनं सुरुवात करेल की काय सांगणार जेव्हा आता तेजा सुरू चालली आहे तुम्हाला सोडून आणि ती आता कधीतरी भेटणार, जी नेहमी भेटत होती, आणि या सगळ्यात हा सगळा जो तामझाम आहे तो ऑफस्क्रीन किती एन्जॉय करतात आणि कशा पद्धतीने हा सगळा तामझाम सुरू आहे?
नाही, मी जसं आधी पण म्हटलंय की सगळ्या गोष्टी आम्ही सेटवर अनुभवत असतो, दिवाळी असू दे, होळी असू दे. आता लग्न म्हणजे खरोखरचं लग्न वाटतंय, इतका गोंधळ आहे, मानपान पण आहेत, रुसूनही बसतायत, त्यामुळे खूप
जर आम्ही जास्त बोललो तर ते आम्हाला ओरडतात, जर त्यांच्या टेकमध्ये आम्ही खूप आवाज केला तर ते असे रुसवे फुगवे चालू.
गमती जमती खूप घडतायत, नटायला मिळतंय आणि संगीत झालं, डान्स झाले, काल ढोल ताशा होता त्याच्यामुळे नाचूनही घेतलंय, खूप नाचलोय जीव तोडून. त्याच्यामुळे जसं आपण लग्न एन्जॉय करतो सेम टू सेम तसंच, फक्त पॅकअप होऊन घरी जातोय एवढाच मुद्दा आहे, बाकी धमाल करतोय.
येस, पण मला एक सांगा की मैत्रिणींनी मिळून तिचा लुक किती क्रिएट केला आणि तिचा किंवा तुमचा लुकला किती मेहनत केलंय?
हे तिनेच सांगितलं पाहिजे.
हे तिने तिच्याकडनंच आहे.
मला का दिलंस का?
कोणी क्रिएट केलं?
मुझे क्यों तोडा? नाही, ऍक्च्युली ह्याच्यात सगळ्यांचाच अं, काय हातभार आहे, म्हणजे जेन्युनली. मी जसं हिनी मगाशी सांगितलं, मी अशी उभी असते किंवा अशी बसलेली असते, ही येऊन करा. फक्त माझा एकच प्रॉब्लेम आहे, उलटे केस नको बस. तर बाकी मला ही बऱ्यापैकी हेअरस्टाईलमध्ये, म्हणजे आता संगीत हळदीपासनं सगळ्या हेअरस्टाईल्स माझ्या ऑलमोस्ट हिनीच डन केल्यात. म्हणजे हां, कारण तिला जरा प्रॉब्लेम एका रूममध्ये राहत असल्यामुळे तिला प्रॉब्लेम कळलाय माझा. अं, ही माझं बऱ्यापैकी साडीचं, म्हणजे पल्लू मला छोटा, एकदम छोटा लागतो, ही बऱ्यापैकी साडीचं करून देते.
ओ
अं, ताई येऊन माझ्या नजर काढतात रोज.
वा.
<laughs> किंवा ती किंवा ती हां, म्हणजे ती ती अं, म्हणजे आकांक्षा असेल किंवा शाश्वती असेल, कशावर काय छान दिसतंय किंवा हे कसं कॅरी कर. काल पण ही माझी साडी नीट करून देत होती मला पूर्ण वेळ. सो सगळं खूप कलेक्टिव्हली, हां, कलेक्टिव्हली चालू आहे.
म्हणजे आता सगळ्यांना माहिती आहे की हा तिचा सिक्वेन्स आहे आणि तिचं सगळं सुरू आहे म्हटल्यावर सगळेजण त्या फोकसने तिला नटवण्यामध्ये किंवा सगळे मेकअपवाल्यांना आणि हेअरवाल्यांना मदत करतात किंवा त्या झोनने सगळेजण चालत की ह्यावर ही ज्वेलरी जाईल किंवा ही लिपस्टिक जाईल, हे हेअरस्टाईल चांगलं,
किंवा हे बदल.
म्हणजे तीही सुद्धा नाही बोलत आहे की ही ज्वेलरी मला नाही, मी नवरी, आम्ही नाही पाहिजे ही.
हे बदल. नाही, हा. ती तिच्या बोलायच्या आधीच आम्ही म्हणतो की हे नका, हे नको आहे, हे बदला प्लीज.
हो. लग्न म्हटलं की फजिती असते. मला या लग्नात काही फजिती कोणाची झाली आहे का, किंवा तुम्ही काय?
झाली ना, झाली. कालच हार तुटला लहान नाचताना.
हो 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 नाचता नाचता.
नाचताना खूप कॉमेडी होतं.
म्हणजे तेजा हर्षितच्या लग्नामध्ये सुरुवातीपासून विघ्न येत आहेत हे प्रेक्षकांना पण माहितीये बघत असणाऱ्या.
हो.
काल एका पॉइंटला गळ्यातला हार म्हणायला लागला, ये शादी नहीं होनी चाहिए, इतक्या वेळेस तो तुटला.
हो,
नको.
ऐन वेळेला नाचता नाचता तुटला.
आणि आणि स- मुळात मी धसमुसळी असल्यामुळे सगळ्यांना तो पहिला डाऊट माझ्यावरच जातो. मला येऊन प्रोडक्शन आमचं स्नेहशील त्यांनी विचारलं की तुझा हार का तुटतोय? <laughs> आणि मला झालं, तू खूप हात हात लावतेस का त्याला?
हर्षितचा का नाही?
मी म्हटलं नाही, मी जेन्युअनली काही नाही करते, पण मी नाचते त्याच्यापेक्षा जास्त. सो पहिल्यापासनं सो ते होत आहे आता. किंवा मग माझं नशीब, देवाला आज ठरवलंच आहे देवाने की ओरडा मिळालाच पाहिजे.
तोंड कसं परत कर? हे तोंड मला तिचं आवडतं. आणि सॉरी, वेगळाच विषय, पण मी खूपदा कॉन्स मी तिथे नसते माइंडने, तर मी अशी बघत असते आणि मी ज्याच्याकडे बघत असते त्याचाही विचार करत नसते, पण मी अशी इकडे तिकडे बघता बघता तेजा दिसते आणि तेजा मला वास्तवात आणते, कारण तेजा तोंड असं असतं, ए जा ना, माझं असं होतं, अरे हा माझ्या हा माझ्या आयुष्यातला एक कॉमेडी भाग होतो की मी एन्जॉय करायला लागते समोर जे चाललंय ते.
आ गई मैं, आ गई मैं वापस आ गई, फिजिकली और मेंटली दोनों तरफ से.
येस, पण आता जेव्हा मैत्रिणीचं लग्न होतंय तर मला असं वाटतं प्रत्येकीने एक एक सल्ला तरी तिला द्यावा, तर तो सल्ला कोणता कोणता असेल?
जेन्युइन सल्ला असेल की माझ्या श्वेता म्हणाली पण आहे की माफ करायला शिका आणि एकमेकांना खूप वेळा माफ करावं लागेल आयुष्यभर राहण्यासाठी, तर तेवढं माफ करायची ताकद ठेवा.
ओके.
वल्लरीने आधीच सल्ला दिलाय की अ, मुलगा आणि मुलगी कितीही इक्वल असले किंवा अ, काही झालं तरी हाताच्या बोटावर मोजण्या की मुलं ॲडजस्ट करतात आणि मुलींचा स्वभाव हा पाण्यासारखा असतो, ज्या भांड्यात टाकाल त्याचा आकार घेते. सो ट्राय की तूही तसंच कर. आणि एक सिक्रेट सांगितलंय की थोडीफार ॲडजस्टमेंट तू स्टार्टिंगला कर, म्हणजे ती फॅमिली तुला समजून घेईल, मग सगळं सोपं होऊन जाईल त्याच्यामध्ये, मग नंतर ते ॲडजस्ट करतील.
मग बाद में अपने रंग दिखा, पहले जाके मत दिखा.
हो,
सो हे गिव्ह अँड टेकचं आहे. लग्न म्हणलं की गिव्ह अँड टेक आहे. So it's all about give and take. हा सल्ला वल्लरीने दिलाय तेजाला.
येस
अ, प्रेरणा म्हणून असा सल्ला आहे अ, की तेजाचा इसेन्स तेजानी सोडू नये आणि हर्षितनी त्याचा इसेन्स सोडू नये. दोन खूप छान माणसं एकत्र येणार आहेत तर त्या संसार छानच होणार आहे.
येस
<laughs>
अ, मिठू म्हणून तेजा आणि हर्षितला एकच गोष्ट सांगेन. अ, तेजाच्या बाबतीत एक कॉन्फिडन्स आहे पहिल्यापासूनच. आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे पिंगा फॅमिलीमध्ये जितकेही अ, संकट आले त्यावर खंबीरपणे तेजाकडे सोल्युशन होतं सगळ्या गोष्टीचं, कारण का ती खूप प्रॅक्टिकल आहे. भले अ, तिचा स्टँड हा कायम करेक्ट होता, म्हणजे लोकांना तो पटो न पटो, पण ती पहिल्यापासून सगळ्या कॅरेक्टरचे स्टँड एक वेळ चेंज झाले, पण तेजाचा एक एक कॅरेक्टर असा आहे की जिचा स्टँड करेक्ट होता आणि फर्म होता. तर मला असं वाटतं की ह्या सिच्युएशनमध्ये पण, म्हणजे जर पुढे काही सिच्युएशन आलीच तर मला असं वाटतं तेजा योग्य तोच स्टँड घेईल.
येस, तेजा आता सून म्हणून कशी असणार आहे?
सून म्हणून कशी असणार आहे, मला असं वाटतं की माझ्या आणि हर्षितच्या म्हणजे तेजाच्या आणि हर्षितच्या नात्यामध्ये अ, फारसा फरक नाही पडणार आहे अ, एका मंगळसूत्राच्या व्यतिरिक्त, कारण ते आधीपासून दोघं एकत्र राहत आहेत. सो सून म्हणून म्हणण्यापेक्षा पार्टनर म्हणून ते दोघं आधीपासूनच खूप करेक्ट होते. फक्त सून म्हणून काही जबाबदाऱ्या एक्स्ट्रा आल्यात, पण त्यासाठी तिच्या मैत्रिणी आहेतच.
येस, आणि या मैत्रिणींना किती मिस करणार आहेस आता?
सगळ्यांनी खूप अ, छान सल्ले दिलेत. अ, जर मी तिथे राहिले तर नाही करणार, कारण रोज भेटेन. <laughs> पण जर वेगळीकडे गेले राहायला तर डेफिनेटली मिस करेन. आणि I will try की जी माझी कंप्लेंट होती ह्यांच्या लग्नासाठी की अ, तुम्ही भेटत नाही, भेटत नाही, भेटत नाही आणि या म्हणायच्या वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही किंवा संसारात पड मग तुला कळेल, तर मग ते मी त्यांना करून दाखवेन की संसारात पडल्यानंतर सुद्धा बघा मी वेळ काढते तुमच्यासाठी. <laughs>
येस, सो आता तिने चॅलेंजेस दिले, सो आता न- नेमकं पुढे काय घडणार हे आम्ही बघण्यासाठी खरंच खूप उत्सुक आहोत. So thank you so much आणि तुला all the very best.
Yes, thank you.
आणि आमच्या तेजाच्या आणि हर्षितच्या लग्नाला यायचंय
सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.